वैभवजी, आपण पदयात्रा करताय, कसा प्रतिसाद मिळतोय? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रभावी ठरत आहे का? काय प्रतिक्रिया येतात?
साहेब, आम्ही पदयात्रा करताना आम्ही प्रत्येक माणसाला भेटण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक माणसाचा प्रतिसाद, त्यांच्या सोबत असलेले आमचे जुने संबंध किंवा यापासून आपण जे विकास करणार आहे त्याचं विजन आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी तुम्ही आता सध्या बोललात, त्यामुळे आम्ही अजितदादा राष्ट्रवादी गटामध्ये आहेत, त्यामुळे आम्हीही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हकदार आहोत. म्हणजे आमचंही कुठेतरी मोठा वाटा अजितदादांचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणण्यात.
अजेंडा काय आहे आपल्या डोळ्यापुढे?
साहेब, अजेंडा विजन हे जसं अजितदादाचं आहे तसं आम्ही ठेवलंय. लोकांना रोजगार उपलब्ध करून देणं, कारण मूलभूत सोयीसुविधा ही आमची प्राथमिक गरज आहे आणि हे देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. पण ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या सोलापूर शहरामध्ये जे सगळ्यात मोठा प्रश्न आहे ती रोजगाराची. त्यासाठी आपण काय करू शकतो, कुठल्या योजनेतनं काय करू शकतो, आपण मागच्या वेळेस काय केलंय ते आपण लोकांना सांगून कन्व्हिन्स करतोय. आपलं कामाचं पोच पावती आपण त्यांना देतोय.
सर्वत्र वैभव असं चित्र पाहायला मिळतंय, काय भावना आहेत?
साहेब, ह्या भावना हे माझ्यावर प्रेम करणारे, आमच्या परिवारावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचं कष्टाचं आहे. माझं वैयक्तिक ह्यात काहीच नाही.
काय आता जाताय आपण प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचताय, त्यांच्या अडीअडचणी नेमकं काय आहे या भागात?
साहेब, तसं पाहायला गेलं की माझं हे मतदारसंघ जुनं आहे, माझं परिचयाचं मतदारसंघ आहे. मी मागील टर्ममध्ये जे कामं केलेत, कमीत कमी प्रत्येक भागात थोडं तरी थोडं काम झालंय. काही भागात चांगले कामं झालेत, काही भागात आम्ही 60% 70% कामाला पोहोचलो, काही भागामध्ये 90% कामाला पोहोचलो. आम्ही फक्त उरलेल्या कामासाठी, कारण मध्ये 4 वर्ष हे प्रशासन लागलं होतं, त्यामध्ये प्रशासनामध्ये आम्हाला काम करण्यासाठी जास्त संधी मिळाली. पण तेच संधी जर अजून 1-2 वर्षामध्ये आम्ही काहीच काम ठेवणार नाही याची ग्वाही देतोय लोकांना. आणि ही मला शाश्वत विश्वास आहे मला, कारण आमच्या कामावर, आमच्या कामाच्या पद्धतीवर आम्हाला मिळणारं फंड, कारण आता अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत, दादांचं काम करण्याचं आणि दादांचं निधी वाटपाचं हे आपण सगळेजण जाणून आहोत. त्यावर त्यांच्या विश्वासावर आम्ही शब्द देतो लोकांना की आपण पुढील 2 वर्षात एकही काम ठेवणार.
पक्षश्रेष्ठींनी आपल्यावर जो विश्वास टाकला आणि शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वात आपल्याला अधिकृत उमेदवारी मिळाली, काय सांगू इच्छिता, काय भावना आहेत?
तर मी सर्वप्रथम पक्षश्रेष्ठी म्हणजे आमचे संतोषभाऊ पवार असू देत, जुबैरभाई बागवान असू देत, मी खरंच त्यांचं ऋणी आहे. कारण त्यांनी खूप शेवटच्या मोमेंटला माझ्यावर विश्वास दाखवलं, माझ्या कामावर विश्वास दाखवलं आणि आपण या भागामध्ये आपल्यावर विश्वासाने अधिकृत उमेदवार म्हणून आम्हाला एबी फॉर्म दिलं, त्यामुळं मी खरंच त्यांचं मनापासून ऋणी आहे.
कामगार वसाहत मोठ्या प्रमाणात आहे, कामगारांचा वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे, यांच्या घरकुलांसाठी वगैरे काय महायुती नगरसेवक झाल्यानंतर संकल्पना आहे?
साहेब, मी 2017ला जेव्हा निवडून आलो तेव्हा मी कामगारांसाठी कौशल्य योजना राबवलं होतं. त्यानंतर जे छोटे विक्रेते आहेत, फळभाजी विक्रेते किंवा छोटे व्यावसायिक, त्यांच्यासाठी जी सरकारची 10,000 नंतर 25,000ची योजना होती ती सक्सेसफुली मी राबवलेलं आहे. आणि अलीकडच्या काळात शिवणयंत्रांचे क्लासेस घेणं आणि आमच्या परिवाराच्या माध्यमातून आम्ही शिवणयंत्र सुद्धा मोफत आम्ही गरजू ठिकाणी दिलेलं आहे. आणि याप्रमाणेच आम्हाला आता नवीन बचत गटाच्या योजनेमार्फत आपण प्रयत्न करतोय, पण त्याच्यापेक्षाही मोठं की महिला घरी असून नवीन काहीतरी आपण रोजगार निर्मिती करून घरी असणारी महिला हे घराबाहेर न जाता काय करता येईल ह्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि ही माझी खरी म्हणजे विजन ह्या निवडणुकीचं हे माझं सगळ्यात मोठं विजन.
आपण मोठ्या प्रमाणात सर्व धर्म सामुदायिक विवाह सोहळा राबवलात, त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, त्यातून घडलेल्या जावयांना आपण काय सांगता?
साहेब, हे आमचं कर्तव्य आहे. हे माझे वडील, काका, आमच्या घराचं, परिवाराचं एकच हेतू होता. आम्ही राजकारणी हे प्रॉपर नाही, आम्ही समाजकारणातून राजकारणात प्रवेश केलेला आहे. आमच्या घरी माझ्या व्यतिरिक्त अजूनही कोणी राजकारणात येत नाही का, त्याचं कारण म्हणजे आम्हाला समाजामध्ये आमच्या प्रती आमच्या हातून काय समाजकार्य घडू शकतंय किंवा समाजासाठी आपण देणे आहे ह्या भावनेने आम्ही राहतो. त्यामुळे आमचे जावई असू देत किंवा आमच्या भागातील जे आमच्यावर प्रेम करणारे लोक आहेत, ते मला असं वाटतं की माझ्यासोबत आता फिरणारे कमीत कमी 15-20 मित्र असे आहेत की त्यांनी 15 दिवस सुट्ट्या टाकल्यात. साहेब, वाईट वाटतं या गोष्टीचं की त्यांचं स्वतःच 15 दिवसाचं सुट्टी टाकून माझ्यासोबत फिरतायत. मी खरंच ह्या सगळ्यांचं ऋण आहे, म्हणजे ह्यांचं ऋण आम्ही फेडू शकत नाही. मी त्या सगळ्यांना खरंच मनापासून तुमच्या माध्यमातून
युवा वर्गाच्या काय अपेक्षा आहेत?
युवा वर्गामध्ये आमच्या भागामध्ये चांगल्या प्रमाणे प्रतिसाद का मिळतो, कारण आमच्या भागामध्ये आता रोजंदारी मिळतोय.
साखर कारखान्याचा परिसर आहे, त्यामुळं आम्हाला तिथं मदत होतोय. किर्लोस्करची फॅक्टरी आहे आमच्या भागात आणि इथं आपल्या शांतीनगरच्या परिसरात आपण ज्या भागात आज प्रचार करतोय ह्या भागामध्ये युवा वर्गांना नवीन छोटे छोटे कामं मिळत आहेत. कारण आम्ही जेव्हा काम करत होतो मागच्या वेळी तेव्हा आपण ह्या लोकांना मदत केली, म्हणजे सरकारच्या माध्यमातून किंवा नवीन नवीन उपक्रमातून. आता युवा वर्गांचं एकच आहे की विजन, आपण काम करू, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन उपक्रम राबवू आणि ह्यापासून आपल्या भागाचा विकास होण्यास सुरुवात होईल आणि आपल्या भाग हा विकसनशील भागातून विकसित भागात.
आपल्यासोबत इतर उमेदवार आहेत, काय मतदारांना काय आव्हान?
साहेब, मी एवढंच बोलू शकतो मतदारांना की जसं घड्याळाचं टाइम, अजितदादांचं विजन हे जसं सगळ्यात वेगवान आहे महाराष्ट्रात, तसं आमचंही काम या मतदारांसाठी, या माझ्या उमेदवारांसाठी खूप वेगवान आहे. त्यामुळं आम्ही ह्या कामाचं तसंच आम्हीही विकास कामं असू देत किंवा प्रत्येक गोष्टी जे बारीक फक्त विकास कामं नाही, बरेच विषय असतात, त्या सगळ्यामध्ये आम्ही आमचा 100% देण्याचा प्रयत्न करतो.
Like, subscribe, click on the bell.